दररोज निष्पक्ष व ताज्या बातम्या पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. शासकीय वैद्यकीय रुग्णालय परिसरात तैनात असलेले सुरक्षा गार्ड आणि एक पोलीस कर्मचाऱ्यांमध्ये मारहाण झाली. या प्रकरणी दोन्ही पक्षातर्फे अजनी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. प्राप्त माहितीनुसार पोलीस आयुक्तालय येथे कार्यरत असणारे पोलीस कर्मचारी मनीष पवार व त्यांचे नातेवाईक रवी हे मेडिकल परिसरात बसून दारू पीत लाऊडस्पीकर वाजवत होते. या दरम्यान सुरक्षा गार्ड शुभम गायधनी तेथे जाऊन त्यांच्या सहकार्याला गेट उघडायला सांगितले असता मनीष व रवी यांनी शिवीगाळ केली आणि लाकडाच्या राफ्टरने शुभमवर वार केले, ज्याने ते गंभीर जखमी झाले. या प्रकरणी शुभम गायधनी यांनी दिलेल्या तक्रारीवरून अजनी पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर पोलीस कर्मचाऱ्यांना सुरक्षा गार्ड यांनी प्लॅस्टिकच्या दंड्याने मारहाण केल्याचा आरोप करत तक्रार केली असून या प्रकरणी अजनी पोलीस तपास करीत आहे.